नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत. केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय परीक्षा संदर्भात आपण शैक्षणिक संस्थांचा अभ्यास करत आहोत. मागील दोन व्हिडिओच्या माध्यमातून या संस्थांच्या बद्दल मी माहिती दिली आहे. आज आपण पुन्हा काही संस्थांची माहिती आणि नवीन संस्थांची माहिती समजून घेणार आहोत. अभ्यासक्रमामध्ये ज्या महत्त्वपूर्ण संस्था आहेत त्याच्यात राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे या संस्थेचा अभ्यास महत्त्वाचा आहे. याच्यावर किमान दोन प्रश्न येत येत असतात किंवा येऊ शकतात. डॉक्टर कोठारी आयोगाच्या शिफारशीनुसार म्हणजे एकोणीसशे चौसष्ट सहासष्टच्या शिफारशीनुसार ही संस्था स्थापन करण्यात आली. एकोणीसशे चौसष्टमध्ये शिक्षणशास्त्र नावाने ही संस्था पुणे येथे स्थापन झाली. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये शिक्षणशास्त्र संस्था या संस्थेचे नामकरण महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद असे करण्यात आले. त्यानंतर सतरा ऑक्टोबर दोन हजार सोळा हा सर्वात महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे, ज्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने नामात थोडासा बदल म्हणजे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे असं करण्यात आलं व त्याला विद्याप्राधिकरण असं संबोधण्याचा दर्जा देण्यात आला. तर या संस्था स्थापनेचे उद्दिष्ट काय आहेत? राज्यातील शैक्षणिक संशोधनाला चालना देणे, शिक्षक प्रशिक्षणामध्ये सुधारणा घडवून आणणे, विविध उपक्रमांद्वारे राज्याचा शैक्षणिक दर्जा उंचावणे, शिक्षणाची संस्थानीय गुणवत्ता वाढविणे, राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेशी समन्वय साधणे, पूर्वप्राथमिक ते उच्च माध्यमिक स्तरावर जे पर्यवेक्षण करणारे अधिकारी आहेत त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण, प्रशासन संदर्भात, व्यवस्थापन संदर्भात मार्गदर्शन करणे. या उद्दिष्टासोबत इथे काही विभाग होते. यापूर्वीचे विभाग वीस विभाग आहेत की त्या विभागांमध्ये बदलही नंतर करण्यात आले. थोडक्यात हे विभाग आपण पाहूया. शैक्षणिक संशोधन, प्रशिक्षण, मूल्यमापन, अभ्यासक्रम विकसन, विस्तार, प्रकाशन, बाल शिक्षण, स्त्री शिक्षण, लोकसंख्या शिक्षण, व्यवसाय शिक्षण, पत्रद्वारा शिक्षण, जिल्हा प्राथमिक शिक्षण कार्यक्रम, राज्य शिक्षक प्रशिक्षण मंडळ, स्मार्ट पी टी, ग्रंथालय, आदिवासी बोलीभाषा, गीतमंच, सर्व शिक्षण मोहीम, अपंग एकात्म शिक्षण योजना, पर्यावरण असे काही विभाग या ठिकाणी कार्यरत होते. पण सतरा ऑक्टोबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार विभागांमध्ये पुनर्रचना करण्यात त्याच्यात <clears throat> मानव संसाधन सतन हा विभाग आहे. आस्थापना, लेखा, वसतिगृह, सी पी डी, शिक्षक अधिकारी, ग्रंथालय यांच्या आस्थापनेशी संबंधित आणि सर्व शिक्षण आणि आर एम एस याचं कामकाज या विभागाकडून सुरू असतं. समन्वय नावाचा विभाग आहे. या विभागामध्ये अभ्यासक्रम विकसन आहे, मूल्यमापन आहे, संशोधन आहे, संकीर्ण विज्ञान, गणित, इंग्रजी, व्यवसाय मार्गदर्शन, प्रशिक्षण असे विभाग आहेत. नंतर I T प्रसारमाध्यम विभाग आहे, त्यात भाषा, मराठी, उत्तर उर्दू विभाग पण आहे.
असे विभाग या ठिकाणी कार्यरत आहेत. नंतर सामाजिक शास्त्र आणि कला विभाग क्रीडा विभाग आहे, सेवापूर्व शिक्षण, बाल शिक्षण, मानसशास्त्र विभाग आहे, समता विभाग आहे, आंतरराष्ट्रीय गुणवत्ता कक्ष विभाग आहे. असे प्रमुख सात विभाग या ठिकाणी आहेत. पदांची रचना जर म्हटली तर संचालक एक आहेत, जे सध्या राहुल रेखावार सर आहेत, सहसंचालक दोन आहेत, उपसंचालकाची सात पदे आहेत आणि गट अची चोवीस पदे आहेत, गट बची छत्तीस पदे आहेत, गट क ची त्रेचाळीस पदे असे या पदांची संरचना इथे दिली आहे. विद्याप्राधिकरणाचं कार्य नेमकं काय चालतं तर शिक्षणाच्या गुणवत्तेसाठी जे बेंचमार्क आहेत ते निश्चित करण्याचं काम ही संस्था करत असते. निश्चित केलेल्या बेंचमार्कच्या प्राप्तीसाठी अभ्यासक्रम विकसन, पाठ्यक्रम, इतर साहित्य विकसन, शिक्षक व अधिकाऱ्यांचे सातत्यपूर्ण व्यवसाय विकसन, मूल्यमापन प्रक्रिया या विकसन या संदर्भात कामकाज करते. अडचणींवर मात करण्यासाठी संशोधन काम या संस्थेमार्फत सुरू असतं. काही संप्रेषण I C टीच्या संदर्भातल्या नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर करणे, त्या संदर्भातला अवेअरनेस करण्याचं काम स संस्था करत असते. नंतर महत्त्वाचं म्हणजे जी संपादनिक पातळी आहे आणि कंटिन्युअस कॉम्प्रेसिव्ह एज्युकेशन म्हणजे सी सी ई आहे या संबंधीचं मूल्यमापन प्रक्रियेचा अभ्यास या ठिकाणी केला जातो आणि राज्यभर त्याची अंमलबजावणी केली जाते. अभ्यासक्रम, पाठ्यक्रम विकसनचं काम या ठिकाणी असतं आणि विकसन केल्यानंतर त्याच्या संदर्भातलं संपूर्ण पुढील काम या संस्थेमार्फत होत असतं. शंभर टक्के मुलांना आर टी अंतर्गत शिक्षण देण्यासाठी ज्या काही गुणवत्तापूर्ण गोष्टी त्या संस्थेमार्फत होतात. नंतर विविध संधी अध्ययन विकासाच्या या ठिकाणी दिल्या जातात. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था आणि तालुका व केंद्र स्तरावरील C R C, B R C यांचं सक्षमीकरणाचं काम यांच्यामार्फत होत आहे. आता आपण या संस्थेमार्फत काही प्रकाशन आहेत, जसं जीवन शिक्षण आहे, विद्यार्थ्यांची वयानुरूप क्षमता आधारित पुस्तके आहेत, भाषा गणित अध्ययन निष्पत्तीची पुस्तके आहेत. ई लर्निंगच्या संदर्भातही आता नुकतेच आपण व्हिडिओ बनवले आहेत, त्या तेही या संस्थेमार्फत होतात. पुढील महत्त्वपूर्ण संस्था आपण जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था या अभ्यासक्रमात आहे. याच्यावर सुद्धा एक किंवा दोन प्रश्न आपल्याला येऊ शकतात. या संस्थेची निर्मिती आपण डाएट या संस्थेची निर्मिती कशी झाली, एकोणीसशे शहाऐंशीच्या शिफारशीनुसार राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार झाली. महाराष्ट्रामध्ये शासकीय अध्यापक विद्यालयांचं उच्चीकरण करून आठ ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णवला चौदा आणि दुसऱ्या टप्प्यात एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवमध्ये पंधरा अशा संस्थांची स्थापना झाली आणि नवीन जिल्हा निर्मितीनंतर चार असे एकूण तेहतीस जिल्ह्यामध्ये आता संस्था कार्यरत आहेत. आपल्याला डाएट म्हणजे फक्त डाय डाएटच्या जे विभाग आहेत ते खूप महत्त्वाचे. डाएटची रचना आपल्याला समजून घ्यावी लागेल. डाएटचे प्राचार्य उपसंचालक दर्जाचे असतात. वरिष्ठ अधिव्याख्याता गट अ चार पदं आहेत, अधिव्याख्याता गट ब सहा पदं आहेत, कार्यालयीन अधीक्षक आणि कर्मचारी पंधरा पदे असे एकूण सव्वीस पदं मंजूर असतात. या संस्थेमध्ये सुद्धा काही बदल आपण अपेक्षित केले. त्यानुसार या संस्थेचे आठ ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णवच्या जो केंद्र शासनाचा मार्गदर्शक गाईडलाईन्स त्याच्यानुसार हे चार प्रमुख विभाग करण्यात आले होते. प्रत्येक विभागाला वर्ग एक अधिकारी विभाग प्रमुख असतो. सेवा प्र आणि सेवा अंतर्गत प्रशिक्षण, अभ्यासक्रम विकसन आणि मूल्यमापन शाखा, शैक्षणिक तंत्रज्ञान व अनौपचारिक शिक्षण शाखा आणि नियोजन व्यवस्थापन व प्रशासन या चार शाखांवर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. हे मागच्या चार शाखा होत्या, पण आता सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार पुन्हा विभागामध्ये बदल केला आहे. सर्वात पहिला विषय आहे तो विभाग आहे तो शिक्षक शिक्षण विभाग. याच्यात सर्व इंग्रजी, मराठी, गणित, उर्दू, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र हे विषयांचा संदर्भात कामकाज सुरू असतं. यालाही प्रत्येक विभागाला वर्ग एक अधिकारी, वरिष्ठ अधिव्याख्याता या दर्जाचे कामकाज पाहतात. व्यवसाय विशेष शिक्षण, सातत्यपूर्ण व्यावसायिक विकास प्रशिक्षण, व्यवसाय मार्गदर्शन, मानसशास्त्रीय समुपदेशन हा दुसरा विभाग आहे. संशोधन, क्षेत्रीय आंतरक्रिया आणि क्षमता विभाग हा तिसरा विभाग आहे. आणि चौथा अभ्यासक्रम विकसन, मूल्यमापन, शैक्षणिक व माहिती तंत्रज्ञान, संदर्भ साहित्य विकसन विभाग. असे हे महत्त्वपूर्ण विभाग आहेत की ज्या विभागांमध्ये हे कामकाज सुरू असतं. आपल्याला बऱ्याचदा वाटतं की डी एड कोर्स म्हणजे डायट असं नव्हे, तर डी डी एड हा कोर्स हा डायटमधला एक चार विभागांमधला एक छोटासा पार्ट होता की जो याच्यापूर्वी सेवापूर्व विभाग होता, त्या सेवापूर्व विभागामध्ये चालणारा एक छोटा विभाग होता. पण डायटमध्ये या चार प्रमुख विभागांवर कामकाज सुरू असतं. या संस्थेचं कार्य काय की जिल्ह्यातील शंभर टक्के मुलांचा सी डब्ल्यू एस एनचा पट नोंदणी उपस्थिती यासाठी अध्ययनपूरक वातावरण निर्माण करणे, राज्य प्रशिक्षण धोरणानुसार जिल्ह्यातील गुणवत्ता संवर्धनासाठी गरजाभिमुख आणि मागणीनुसार प्रशिक्षण उपक्रम, वार्षिक दिनदर्शिका विकसित करून प्रभावी अंमलबजावणी करणे, विद्यार्थी संपादनूक चाचणी, शासकीय व अशासकीय संस्थांनी केलेले सर्वेक्षणे यावरून जिल्ह्याची शैक्षणिक स्थिती विश्लेषण, आवश्यकतेनुसार जिल्हास्तरीय कृती कार्यक्रम अंमलबजावणी करणे, जसं की न्यास, स्लॅस आणि जे काही आपल्या रा राज्यस्तरीय काही संस्थांनी केलेले सर्वेक्षण असतात त्याच्यावर आधारित विश्लेषण या संस्थेमार्फत केलं जातं. देश पातळीवर काही संशोधन झालेले असतात, जसं न्यास स्लॅशच्या संदर्भात काही रिसर्च पण झालेले असतात, त्याच्यावर आधारित काही कृती कार्यक्रम गरजेनुसार जिल्ह्यामध्ये शैक्षणिक गुणवत्ता संवर्धनासाठी रिसर्च पण या संस्थेमार्फत संशोधनं केली जातात. जिल्ह्यातील सेवापूर्व प्रशिक्षणाची गुणवत्ता संवर्धन आणि संनियंत्रण करणे, म्हणजे जे अध्यापक विद्यालय सुरू असतील त्यांच्यावर संनियंत्रण करणे, त्यांना व्हिजिट करणे, त्यांच्या तपासणी करणे, शिक्षक आणि क्षेत्रीय अधिकारी यांच्या व्यावसायिक विकासासाठी प्रशिक्षण कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे, शिक्षकांसोबतच क्षेत्रीय अधिकारी, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी किंवा अजून विविध विभागांचे वेगळे काही क्षेत्रीय अधिकारी असतील तर त्यांनासुद्धा त्यांची सी पी डीसुद्धा या ठिकाणाहून केली जाते. विविध शैक्षणिक अध्ययनानुभव, शैक्षणिक यशोगाथा, प्रयोग यांचे आदानप्रदान करण्यासाठी शैक्षणिक संस्था संस्कृती विकसित करण्याचं काम करत असतं. नंतर जिल्ह्यातील शैक्षणिक गुणवत्ता विकासासाठी विविध पातळ्यांवर नियोजन, आढावा बैठका घेऊन गुणवत्ताविषयक कामकाजाचा आढावा, मार्गदर्शन आणि सहाय्य हे सर्वात महत्त्वाचं काम आहे. नंतर B R C, C R C आणि यू आर सीमधील जे मनुष्यबळ आहे त्यांच्या क्षमतांचं संवर्धन आणि सहनियंत्रण करणे, महाराष्ट्र विद्या प्राधिकरण आणि प्रादेशिक विद्या प्राधिकरण यांच्याकडील जे काही प्रत महत्त्वपूर्ण विषय असतील, पूर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक या सर्व स्तरावरच्या शिक्षणाच्या सक्षमीकरणासाठी शिखर संस्था म्हणून जिल्ह्यात ही संस्था कार्य करत असते. जिल्ह्याची शैक्षणिक गुणवत्ता संवर्धनाचा संपूर्ण कार्यक्रम राबवणे आणि शैक्षणिक आणि प्रशासकीय कार्य करण्याचं काम डायट ही संस्था करत असतं. जिल्ह्यातील सर्व माध्यम सर्व व्यवस्थापनाच्या शाळांची श्रेणी सुधार कार्यक्रमाची अंमलबजावणी असेल, विविध प्रशिक्षणाचे प्रभावी व्यवस्थापन, नियोजन, अनुधावन कार्य, शिक्षक, क्षेत्रीय अधिकारी यांचे सक्षमीकरण, विविध एन जी ओच्या माध्यमातून शैक्षणिक गुणवत्ता संवर्धनाचे उपक्रम राबविणे असं कामकाज डायटमार्फत केलं जातं. नंतर आता सद्यस्थितीमध्ये आपण म्हटलं तर अध्ययन स्तर निश्चिती असेल, विश्लेषण असेल, सी डब्ल्यू एस एन शाळाबाह्य समुपदेशन, निपुण भारत, एफ एल एन, स्वच्छ विद्यालय पुरस्कार, नवोपक्रम स्पर्धा, राज्य अभ्यासक्रम आराखडा, वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणी घटक संच प्रशिक्षण, सेतू अभ्यासक्रम घटक संच निर्मिती प्रशिक्षण, कृती संशोधन, ऑनलाईन प्रशिक्षण, गरजा आधारित कार्यक्रम, शिक्षण परिषद आयोजन हे कामकाज केलं जातं. यानंतर महत्त्वपूर्ण संस्था आहे ती न्यूपा. या संदर्भात आपण यापूर्वी अभ्यास केलेला आहे, पण याच्यात मी ठ ठराविकपणे पद्धतीने अजून थोडक्यात माहिती दिली की एकोणीसशे बासष्टला युनेस्कोच्या सहाय्याने ही स्था संस्थेची स्थापना झाली. एकोणीसशे पासष्टमध्ये या संस्थेचं नाव शैक्षणिक योजना व प्रशासन असं झालं. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये राष्ट्रीय अधिकारी महाविद्यालय या नावाची संस्था स्थापन झाली. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये या संस्थेचं नाव राष्ट्रीय शैक्षणिक नियोजन आणि प्रशासन संस्था असं झालं. याच्यावर एखादा प्रश्न येईल म्हणून मी पुन्हा वर्षनिहाय इथे आपल्याला दिलेला आहे. भारत सरकारने ऑगस्ट दोन हजार सहामध्ये या संस्थेला विद्यापीठाचा दर्जा देण्यात आला. आणि मग आपण मागील याच्यातसुद्धा आपण याचं सर्व कामकाज पाहिलेलं, या संस्थेचे समित्या असतील, या संस्थेचे उद्दिष्ट हे मागच्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला ऑलरेडी सांगितलेलं आहे. ते आपण या दृष्टीने थोडक्यात नोट्स काढा आणि तयारी करा. न्यूपाचं चान्सलरचं मी मागच्या व्हिडिओतच आपल्याला सांगितलं होतं. न्यूपाकडून कोणते प्रकाशन होतं याच्यावर प्रश्न येऊ शकतो. परिप्रेक्ष्य या नावाचं हिंदी जर्नल आणि संशोधन त्रैमासिक जर्नल या संस्थेकडून प्रकाशित होत असतं, याच्यावर प्रश्न येऊ शकतो. मिपा ही संस्था महत्त्वपूर्ण संस्था आपण आज अभ्यासणार आहोत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक तत्वानुसार राज्य शासनाने अठराशे शहाण्णवचा कंपनी ॲक्ट आणि मुंबई विश्वस्त अधिनियम एकोणीसशे पन्नास याद्वारे ही संस्था स्थापन केली सात मे एकोणीसशे चौऱ्याण्णव. याच्यावर हा प्रश्न येऊ शकतो की कोणत्या नियम अधिनियमाद्वारे ही संस्था स्थापन झाली किंवा स्थापन कधी झाली, आठ सात मे एकोणीसशे चौऱ्याण्णव. या संस्थेमार्फत महाराष्ट्र राज्यातील मुख्याध्यापकपासून तर तालुका, जिल्हा, राज्य विभाग स्तर आणि मंत्रालयीन पातळीवरचे शैक्षणिक प्रशासकांचं प्रशिक्षण घेण्याचं निश्चित केलं जातं. या संस्थेचं मुख्यालय औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथे आहे. मिपाचे संचालक हे सहसंचालक दर्जाचे अधिकारी असतात. सदर संस्था ही महाराष्ट्र राज्याची राज्यस्तरीय संस्था आहे. या संस्थेमध्ये संचालक, उपसंचालक, समन्वयक, प्रशिक्षक, सहाय्यक प्रशासकीय अधिकारी अशी एकूण चौदा पदं आहेत. मिपाची उद्दिष्ट प्राथमिक शिक्षण सर्वांसाठी, शैक्षणिक प्रशासकांसाठी प्रशिक्षण, शिक्षणात समानतेचा पुरस्कार दृष्टीने लिंगभेद निर्मूलन निर्मूलन, ग्राम पातळीवर शिक्षण, महिला बालकल्याण, आदिवासी विकास, समाज कल्याण या या इत्यादी समन्वय करण्याच्या दृष्टीने विकसन, प्रशासन आणि प्रभावी पर्यवेक्षण या संदर्भात काही प्रशिक्षणं, प्राथमिक शिक्षण सर्वांसाठी यासाठी काही प्रशिक्षणं, किमान अध्ययन क्षमता पद्धती या तंत्र यासाठी प्रशिक्षण केलं जातं. मिपा संस्थेचे सध्याचे विद्यमान संचालक हे रमाकांत काटमोरे नसून हे मागील जुनी जुनी पी पी टी असल्यामुळे हे दिलेलं आहे. सध्या मुकुंद म्हणून प्रकाश मुकुंद नावाचे अधिकारी जे सहाय्यक स जॉईंट डायरेक्टर आहेत त्यांच्याकडे चार्ज आहे. S L D P, E L D P प्रशिक्षण, B R C C R C सक्षमीकरण, प्रभावी गट व्यवस्थापन, निपुण प्रकाशन, स्मरणिका प्रकाशन असे वेगवेगळे प्रशिक्षण आणि प्रकाशन या संस्थेमार्फत झालेले आहेत. अशा प्रकारे आज महत्त्वपूर्ण संस्थांचा आपण अभ्यास केला. आपण थोडं नोट्स काढून आपण या अभ्यासासाठी प्रयत्न करा. आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देईल आणि पुन्हा आपण निश्चितच पुढील व्हिडिओमध्ये काही राहिलेल्या संस्थांचा अभ्यास करूया. आपल्या सर्वांना दिवाळीच्या पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.